लाल भोपळा तुम्हाला चिरायचा नाही, त्याचं साल नाही काढायचं, फोडी नाही करायचं, काही नाही करायचं, तरी एकदम टुमटुमीत फुगलेले हे आपण घारगे करणार आहोत, घाऱ्या करणार आहोत आणि तिखट घाऱ्या करणार आहोत, गोड नाही. गोड हवे असेल तर आधी रेसिपी पोस्ट केली आहे, भोपळ्याचे घारगे बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, रेसिपी बघायला मिळेल. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. लाल भोपळ्याचे घारगे करायचे, भोपळ्याच्या फोडी न करता तर काय करायचं, पाव किलो हा लाल भोपळा आहे, यावरच्या या बिया अशा फक्त काढून घ्यायच्या, बाकी नाही काही काढलं तरी काही हरकत नाही, फक्त बिया काढूयात. एकदा धुवूनही घ्या. हे स्टेनलेस स्टीलचं मस्त दणदणीत क्वालिटीचं चॉपिंग बोर्ड आपलं आहे मधुराज रेसिपीचं. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तिथे जाऊन पण ऑर्डर देऊ शकता. आता काय करायचं, कुकर घेतला आहे, त्याच्या बेसला ही जाळी ठेवायची किंवा स्टँड ठेवा किंवा एखादा डबा, प्लेट असं काही ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यावर पाणी घालायचं, फक्त एखाद इंच पाणी पुरेसं आहे. भोपळा आपल्याला पूर्ण बुडवायचा नाही, भोपळ्याच्या सालीला फक्त पाणी लागेल, पाण्याचा स्पर्श होईल इतपतच पाणी घालायचं. खूप पचपचीत पाणी नका घालू, नाहीतर भोपळ्याची चव सगळी निघून जाईल. आणि मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भोपळ्याचे घारगे करण्यासाठी ना एक वाटण तयार करूया, त्यामुळे घारगे एकदम चटपटीत आणि चमचमीत होतात. तर सगळ्यात आधी 4-5 लसूण पाकळ्या घ्यायच्या, 4-5 हिरव्या मिरच्या, जिरं, ओवा, आलं, याचा ओबडधोबड ठेचा तयार करायचा. थोडी कोथिंबीरही घालते, म्हणजे लाल भोपळा छान मी मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढून घेतल्या. वा, भोपळा बघा छान आतपर्यंत मऊ झालाय, शिजला गेलाय. चला आता ही भोपळ्याची फोड उचलायची आणि अशी काढून घ्यायची. बरं, बघितलं ना किती सोपं आहे. या प्रकारे भोपळा शिजवला ना एक कणही भोपळ्याचा वाया नाही जात, त्याची साल अलवार अशी निघून येते. त्यातला गर आपण फक्त काढून घेऊयात, अलगद असा गर पण. आणि साल बघा, साल मिसळलं जात नाही, अगदी पातळ सालीचा अंश राहतो, तो आपण बाजूला काढूयात. फक्त वरवर असा गर सुट्टा करून घ्यायचा. आणि बघा गर अगदी सुट्टा झाला आणि साल अलवार असं निघालंय. तर हे सालीचा भाग काढून घ्यायचा. आता उरलेला भोपळ्याचा गर आहे तो हलकासा मॅशरने मॅश करून घ्यायचा.
चला, इथे भोपळ्याचा गर छान मॅश करून घेतला. आता पाव किलो लाल भोपळा होता तर 1.5 कप गव्हाचं पीठ घेते. एकदम गाळ करून घ्यायचा, हवं तर पुरणाच्या चाळणीने चाळून घ्या. त्यामध्ये गव्हाचं पीठ, लाल भोपळ्यात जितका पाण्याचा अंश आहे ना तितकीच आपल्याला पिठं घालायची आहेत. पाव कप तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून बेसन, लाल तिखट 1 टेबलस्पून, अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून धणेपूड आणि हा जो ठेचा आपण तयार करून घेतला हा सगळा ठेचा यामध्ये घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायची पिठं आणि यामध्ये हा गर मिसळून घ्यायचा. ट्राईड अँड टेस्टेड अगदी अचूक प्रमाण आहे. अगदी तुम्हाला वाटलं भोपळ्याचा आकार किंवा हे पुढे मागे झालं तर थोडंसं गव्हाचं पीठ वाढवू शकता, पण काही नाही, हे परफेक्ट अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. बघा, छान असं पीठ जिरलं जातं या भोपळ्याच्या गरामध्ये. चला, आता हे पीठ छान मळून झालंय. अजिबात एक कणही पाण्याचा वापरला नाही. आणि हे बघा, मस्त असं घट्टसर पीठ मळून झालंय. आता यावर थोडंसं तेल लावूयात, म्हणजे ते कडक नाही होणार त्याची क्रस्ट. झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. येस, पीठ छान मुरलंय, घट्टच आहे आणि जरी ठेवलं बराच वेळ तरी. आणि आता हे पुन्हा एकदा एकसंध करून घ्यायचं, मळून घ्यायचं आणि याचे छोटी लाटी करून घ्यायची. आणि अजिबात आहे ना पीठ वगैरे न लावता हे पुरी याची लाटून घेऊयात. यावर थोडेसे पीठ पेरूयात आणि यावर थोडेसे तीळ पेरूयात, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. काय सुंदर दिसतंय. आणि हे फक्त एकसारखे व्हावे याकरता वाटीने हे असं एकसारखं करून घेते. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असे परफेक्ट करायचं. पुरी बाजूला ठेवूयात. चला, आणि याच प्रकारे सगळ्या पुऱ्या तयार करूयात. यावर तीळ पेरते. दिसायला खूप सुंदर दिसतात हे तीळ आणि खायलाही चव खूप छान लागते.
भोपळ्याचे तिखट घारगे सगळे लाटून झालेत. आता तळायचे. तळताना मोठ्या आचेवर तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं. मोठ्या आचेवर तेल तापवलं की मध्यम आचेवर करायचं आणि मगच हे तळायचे. आणि तेलात सोडले की हलकेसे असे सगळ्या बाजूने प्रेस करायचे, म्हणजे ते छान टुम्म फुगतात. छान असं हलकं हलकं प्रेस केलं ना की टुमटुमीत फुगतात. आणि उलटवायची गडबड अजिबात करायची नाही. रंग बघा काय सुरेख आलाय. आता हे एक बाजू झाली की मग उलटवायची. वा वा वा, सुरेख. एक बाजू एकच वेळेस तळायची. सारखं तुम्ही अलटपलट करून तळलत ना तर ते खूप तेलकट होतात घारगे. हे बघा काय सुरेख रंग आलाय एकसारखा. दोनही बाजूने खरपूस तळून घेतले की आता हे काढायचे, तेल निथळायचं. का काय खुटखुटीत झालेत. आता हे असे जाळीवर ठेवायचे आणि जाळीच्या खाली टिश्यू पेपर आहे, म्हणजे त्यातली जी गरम वाफ आहे ती खालनं वरनं जाते निघून आणि भोपळे मग आणि मग पुरी आपली मऊ नाही पडत. हे बघा, तीळ लावलेली बाजू वर ठेवायची आणि सफाईदार बाजू खाली, म्हणजे हे एकसारखे फुलतात. आणि हलकंसं झाऱ्याने याला पुश करायचं, म्हणजे ते फुलून वर येते पुरी. बघा वा, एक बाजू तळली की उलटवून तिळाची बाजू पण तळून घ्यायची. आहा हा, एकूण एक घारगा आहे ना टुमटुमीत फुगतोय आणि इतका छान खमंग खरपूस त्याचा सुवास दरवळतोय. त्यामध्ये जे मसाले आपण घातलेत ना, कमाल. आता हे सगळे पूर्ण थंड करायचे आणि थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. 8 ते 10 दिवस मस्त टिकतात. प्रवासात नेण्यासाठी, मुलांना शाळेत डब्यासाठी देण्यासाठी आणि आपल्याला चहासोबत खाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraj recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.